सादर करीत आहे नाटीका आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. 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 आम्ही आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. अहो, ते पण कसे जिकडे तिकडे दारू टाकता माजलेले आहे. लोक नुसते भांडण तंटा करतात, कुणामध्ये माणुसकी राहिली नाही. तुम्ही सुजान नागरिक बनण्याचे स्वप्न पाहत आहात.
अरे, माझी कुऱ्हाडी कुठे आहे? भेटले. चला जंगलात जाऊ. फार मोठा जंगल आहे, त्यात फार मोठा झाड दिसतो, त्यालाच कापतो. फार वजन लागतो.
अरे दादा, हे तुम्ही काय करताय?
लाकूड तोडतात.
तुम्ही का झाडे तोडून जंगल नष्ट करतायत काय?
ते जंगल काय तुमचं आहे?
हो, तसं नाही. जंगल आमचं पण आहे आणि तुमचं पण आहे. जंगल तर आपल्या सर्वांचं आहे. आपल्याला पर्यावरणाचे रक्षण करायचे आहे. जंगल झाडे वाचली तर आपण वाचू. झाडं आपल्याला भरपूर ऑक्सिजन देते, भरपूर फळं देते. तुम्हाला एक देशाचा जबाबदार सुजाण नागरिक बनायचे का नाही?
हो.
तर तुम्हाला झाडे लावावी लागतील, झाडे जगवावी लागतील, तरच तुम्ही एक देशाचे जबाबदार सुजाण नागरिक बनणार.
हो दादा, कळालं. आणि मी पण नाही कापीन आणि दुसऱ्याला पण नाही कापू देणार.
धन्यवाद. जरा
अहो बाई, हे काय केलं तुम्ही? चक्क रस्त्यावरच कचरा टाकला.
हो टाकणार, सगळे लोक रस्त्यावर कचरा टाकतात, त्यात काय माझी चूक?
अ बाई, तसं नाही. जर तुम्ही कचरा रस्त्यावर टाकला तर घाण होईल, आपण सगळेजण बिमार पडू, आपल्याला दवाखान्यात जावं लागणार, पैसे खर्च करावा लागणार. अ बाई, एक ज- सुजान नागरिक, जबाबदार एक सुजान नागरिक बनायचं का नाही? थांब ना.
अ- अहो ताई, आता मला समज, मी पण आता रस्त्यावर कचरा टाकणार आणि इतकऱ्यांना पण रस्त्यावर कचरा टाकू देणार.
आता हा कचरा कचरा उचला.
अहो काय झालं, काय झालं? ऍक्सिडेंट झाला काय? हे तुम्ही काय करतात? वेड्यासारखा फोटो काढतात, व्हिडिओ बनवतात. हे माणसाला मदतीची गरज आहे, याला आपण दवाखान्यात न्यावं लागेल. तुम्हाला सुजाण नागरिक आणि ज- जबाबदार नागरिक बनायचे असेल, याला आपण दवाखान्यात न्यावं न्यावं लागेल. आपण याला लवकर उचलून आपण दवाखान्यात नेऊ.
दारुड्या
बघा मंडळी, याने हेल्मेट घातला होता म्हणून याचा जीव वाचला. दुसऱ्या व्यक्तीने हेल्मेट घातला नव्हता म्हणून या डोका फुटला, हातपाय तुटले. म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला वाहतुकीचे नियम पाळावे लागेल.
ए, जाया, ए, दारुड्या. तर ते काय तर शिपाई माहित आहे. ऐ, उतरे आता तो एक.
अरे काय रे, तुझ्या लाडकी बहिणीची योजना पैसे आले का नाही? नाही. नाही आले. का बरं नाही आले? माहित नाही. चल तर आपण दारू पिऊया.
अरे, हे काय करता तुम्ही? सार्वजनिक ठिकाणी तुम्ही दारू पिता?
हो, पिणार.
तुमच्याकडे बघून इतर लोक काय शिकतील?
तर शिकू दे.
तुमच्याकडून काय लोक दारू प्यायचं शिकतील काय?
हो.
अरे, तुम्हाला या देशाचे एक जबाबदार सुजाण नागरिक बनायचे का नाही?
हो, बनायचं.
तर तुम्हाला दारू सोडायला लागेल, व्यसन सोडायला लागेल, तरच तुम्ही या देशाचे एक सुजाण नागरिक बनू शकता.
हो दादा, आता मला समजलं. आता मी दारू नाही पिणार ना दुसऱ्याला पण नाही पिऊ देणार.
आता कोणाला? पाटील, थांब ना, थांब ना तर. चला झाली हो, कोणाला?
चल, मी पण.
जबाबदार नागरिक म्हणून काय करू शकतो? जबाबदार नागरिक म्हणून आपण काय करू शकतो?
सांगा बरं, आपल्याला सुजाण नागरिक बनून काय काय करू शकतो? आपल्या कौशल्याचा वापर करून देशाच्या विकासात योगदान करा. आपल्या मताचा वापर करून आपण जबाबदार नागरिक असल्याचे दाखवू शकतो आणि देशाचे नेतृत्व निवडण्यात सक्रिय सहभाग घेऊ.
कार्तिक जा, कार्तिक जा.
नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून देशाला उज्ज्वल बनवण्याचे प्रयत्न करू.
आजूबाजूच्या लोकांमध्ये निर्माण करून आपण समाजात बदल घडवू शकतो.
तुम्ही तुमच्या कलांच्या माध्यमातून समाजाला प्रेरणा देऊ शकता. तुम्ही कलांमध्ये तुमची प्रतिभा दाखवू शकता.
पर्यावरणाचे संरक्षण करा.
स्वतः शिका व इतरांना शिक्षण द्या.
देशाबद्दल प्रेम आणि आदर बाळगा. समाजातील गरजूंना मदत करा.
नाही. ए, थांब ना, तू नको बोलू. धन्यवाद. त्याला तुला बोलायचं ना. ए, ठेव ना, तू जल्दी ठेव ना.
पाटील, पाटील, पाटील.
हॅलो, या नाटकात.